नमस्कार, मी मल्हार पवार, महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोरच्या या विशेष भागात तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण एका दिलखुलास व्यक्तिमत्वासोबत चर्चा करणार आहोत, जे कर्जतमध्ये आपल्या सामाजिक कार्यामुळे आणि आपल्या एका स्टाईलमुळे देखील ते प्रसिद्ध असतात. समाजाचे जे प्रश्न असतात ते सोशल मीडियाच्या माध्यमातून ते रोखठोकपणे समाजापुढे आणत असतात, त्याला वाचा फोडत असतात आणि सामान्य जनतेला न्याय मिळवून देत असतात. असंच व्यक्तिमत्व आपल्या सोबत आहे. आपल्या सोबत आज चर्चा करण्यासाठी आहेत सामाजिक कार्यकर्ते राकेश देशमुख. स्वागत आहे तुमचं महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर मध्ये.
नमस्कार. प्रथमतः Maharashtra news twenty four portal news चॅनलला खूप खूप शुभेच्छा देतो.
येस दादा, सामाजिक कार्यासाठी तुमची कर्जत आपल्या शहरामध्ये संपूर्ण ओळख आहे. ही समाज कार्याची प्रेरणा तुम्हाला कशी मिळाली?
समाजकार्याची प्रेरणा मला घरातूनच मिळाली होती. सत्तर ऐंशीच्या दशकामध्ये माझे वडील श्री दत्तात्रय माधवराव देशमुख यांची ज्या पळसदरी ग्रामपंचायत आहे त्या ठिकाणी दोन टर्म त्यांनी सदस्यत्व होते आणि त्याच्यानंतर मग आमच्या माऊली निर्मला देशमुख यांच्याकडून त्यांचं जे आचरण होतं ते आचरण करताना एखादा वाटसरू असेल व एखादा आपल्याला माहिती असेल जी हिंदी संस्कृती आहे, पिंगळा वासुदेव, लहानपणी ते यायचे, आमचे माऊली आमच्या घरी बसवायचे आणि आपण बच्चे कंपनी बघायचो की तिचं असं म्हणणं होतं की जे कोण वाटसरू येतील त्यांना तुम्ही मदत करा, त्यांची विचारपूस करा.
बरोबर
तसेच ह्या माध्यमातून मला हे सांगू इच्छितो की माऊलींनी सांगितलं होतं मला की तुझ्याकडे बाळा दहा रुपये असतील ना, एक रुपया गरजवंताला दे आणि हेच खरं पुण्य आहे.
बरोबर आहे. जनतेचे प्रश्न, हे जे सर्व तुम्ही प्रश्न आहेत, म्हणजे जे जे समाजात चांगलं घडतं ते देखील तुम्ही सोशल मीडियावर मांडत असता, जे जे काही चुकीचं घडते किंवा गैर घडते याची देखील वाच्यता तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून करत असतात. तर समाजामध्ये हे सगळे प्रश्न मांडत असताना सोशल मीडियावर तुमचे अनेक व्हिडिओ देखील आम्हाला पाहतो, ते व्हायरल झालेले आहेत. तर हे जेव्हा प्रश्न तुम्ही समाज माध्यमांवर मांडत असता तेव्हा तुम्हाला कोणता दबाव किंवा असं काही, यामागे तुमची संकल्पना काय असते?
नाही, निश्चितच मला म्हणजे पहिल्यांदा तर मला कुठलाही दबाव आवडत नाही. त्याच्यामुळे समाजसेवा करताना आता आपल्याला सर्वांना माहिती आहे, पूर्वी वृत्तपत्र असायचे, प्रिंट मीडिया असायची, त्याच्यामुळे तो नागरिकांपुढे पोचायला अवधी लागायचा, वेळ लागायचा.
बरोबर आहे.
परंतु आत्ताचं बघितलं तर सोशल मीडिया असेल, हे माध्यम असेल, इतकं त्याचा जो प्रचार आहे तो एका क्षणामध्ये तो जगाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात पोचतो.
बरोबर
मग एखादा आपण जेव्हा चौकस बुद्धीने, नजरेने जेव्हा फिरत असतो तर लोकांच्या, नागरिकांच्या व्यथा, समस्या आपल्या डोळ्यांना दिसतात मग तेव्हा आपण त्या ठिकाणी जाऊन त्यांची विचारपूस करतो, त्यांच्या व्यथा ऐकतो आणि खरोखरच त्या ठिकाणी मग त्यांच्यावर जर अन्याय होत असेल तर आपण त्यांचा अन्याय दूर करण्यासाठी हा सोशल मीडियाचा जो प्लॅटफॉर्म आहे तो मी वापरत असतो. आणि निश्चितच मला ह्या ठिकाणी सांगायला आवडतं की सरकारी जे प्रशासन आहे ते नक्कीच त्या ठिकाणी दखल घेतात.
बरोबर. कर्जतचा म्हणजे कर्जत शहराबद्दल जर आपण बोललो तर अनेक विषय असतील, मग तुमच्या भिसेगाव परिसरातला विषय असेल, तुम्ही समाज माध्यमांवर मांडला, मग अधिकाऱ्यांच्या रोषाला तुम्हाला कधी सामोरं जावं लागतं का अशा?
अधिकाऱ्यांच्या रोषाला सामोरे जावं लागतं. त्याचं कारण असं आहे की बघा कसं आहे, जेव्हा कुठली एक मोहीम असते किंवा योजना असतात त्या राबवत असताना तुम्ही तो योजनाचा जो केंद्रबिंदू आहे तो कळा तळागाळातला जो सर्वसामान्य नागरिक आहे, जनता आहे, त्या ठिकाणी तुम्ही ठेवलं पाहिजे.
हम्म.
मला नेहमी छत्रपती शिवाजी महाराजांचं वाक्य आठवतं, कारभार ऐसे करावे की रयतेच्या भाजीच्या देठास हात न लावले. हे छत्रपती शिवाजी महाराजांचं हे वाक्य आहे.
बरोबर
आणि नक्कीच त्या प्रेरणेतून मला असं वाटतं की जेव्हा आपण एखादी योजना असेल किंवा एखादं काही तुम्ही जे करत असता तेव्हा त्या तळागाळातील माणसाला पण त्या ठिकाणी न्याय देणं गरजेचं आहे. समजा उदाहरण द्यायचं झालं तर अतिक्रमण, अर्थातच अतिक्रमण हे हटवलं गेलं पाहिजेच.
बरोबर
भारतीय राज्यघटने शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी काय सांगितलेलं आहे, संविधान दिलेलं आहे, कायदे दिलेत आणि कायद्यानुसार एक आपल्याला प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे. आणि निश्चितच हे सर्व करताना तळागाळातील जो नागरिक आहे त्याला न्याय दिला गेला पाहिजे. अतिक्रमण तुम्ही जरूर हटवा, परंतु त्याच्या पोटा पाण्याचं काय, तो कुठे जाणार? ते का पाकिस्तानवरून आलेले नाहीत, आपल्या देशाचे, आपल्या महाराष्ट्राचे नागरिक आहेत. त्याच्यामुळे तोही तिथे त्यांना न्याय दिला गेला गरजेचा आहे, असं मला या ठिकाणी वाटतं.
बरोबर. जेव्हा समाज माध्यमावर तुम्ही हे सगळे व्हिडिओज अपलोड करतात तेव्हा जनतेतून तुम्हाला कसा प्रतिसाद मिळतोय?
जेव्हा मी समाजामध्ये माझे जेव्हा व्हिडिओ जे व्हायरल होतात तर निश्चितच मला जसं आता मागे एक वृत्तपत्र विक्रेते कोष्टे बाबा यांचा प्रचंड व्हिडिओ व्हायरल झाला, मिलियनच्या दोन मिलियनच्या घरात गेला.
हां, ओके, बरोबर आहे. हो,
निश्चितच त्यांनी मला नंतर येऊन सांगितलं, घरी येऊन मला भेटायला आले की बाळा रे, मला ते बोलले की मला एवढी प्रसिद्धी आजतागायत कधी मिळाली नाही, पण तुमच्यामुळे प्रसिद्धी मिळाली. आणि ती इतकी प्रसिद्धी मिळाली का त्यांना केनिया सारख्या ठिकाणाहून त्यांना कॉल आला होता, त्यांची विचारपूस केली होती.
हां, अरे वा,
आणि त्याच्यानंतर मग त्यांनी मला सांगितलं की बाबा मला खूप प्रसिद्धी मिळाली आहे. मग मला असं जेव्हा बोलतात आणि आपले लोक लोकमत वृत्त समूहाचे जे संचालक आहेत राजेंद्र दर्डा सर, त्यांनी त्यांना स्वतः कॉल केला होता, त्यांची विचारपूस केली, त्यांचा सन्मान केला आणि हीच खऱ्या अर्थाने मला ती पोचपावती आहे.
हां, येस येस, ओके, येस, बरोबर आहे. राकेश देशमुख, आम्ही पाहतो की राकेश देशमुख हे आपल्या सामाजिक कार्याकरता प्रसिद्ध आहे. तुम्ही विविध उपक्रम राबवत असतात, विशेष करून महिला वर्ग असेल किंवा ज्येष्ठ नागरिकांसाठी विविध उपक्रम तुम्ही राबवत असतात, त्याबद्दल काय सांगाल?
निश्चितच मी साधारण दोन हजार पाच सालापासून मी समाजसेवा जी करत आहे त्याच्यामध्ये पहिला उपक्रम मी डोळ्यांसाठी तो शिबिर त्या ठिकाणी राबवला होता दोन हजार पाच साली.
अच्छा, ओके,
त्याच्यानंतर मग धार्मिक सद्भावना, आध्यात्मिक ज्येष्ठ नागरिक असतील, महिला वर्ग असतील, त्यांचं आपण त्या सहलीचं आयोजन करतो आणि एका एक दोन दिवसासाठी विनामूल्य आम्ही ते सहलीचं आयोजन करतो. आणि निश्चितच महिला वर्गाचं सांगायचं झालं तर घरची परिस्थिती ती आपल्या सर्वांना माहितीच आहे, धकाधकीचं जीवन आहे, त्यांना कुठे मोकळा श्वास मिळावा ह्या प्रामाणिक हेतूने मी त्या ठिकाणी या सगळ्या सहलीचं आयोजन करतो. आणि भविष्यात मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की भविष्यात मला आमच्या गावातील ज्येष्ठ नागरिक असतील किंवा महिला वर्ग असतील त्यांना मला विमान प्रवासाने त्यांना न्यायचं आहे, ही माझी संकल्पना आहे.
अच्छा, Okay okay. आता हे जे समाजकारण तुम्ही करता, म्हणजे शहराचा जर विकास करायचा असेल तर चांगले व्यक्ती तिथे नगर परिषदेत असणं हे आवश्यक असतं. तर त्याच पद्धतीनं राजकारण आणि समाजकारण याची सांगड घालणं गरजेचं असतं.
हम्म.
मध्यंतरी तुमची चर्चा होती की राकेश देशमुख हे आता जे कर्जत नगर परिषदेच्या निवडणुकीला आपण सर्वजण सामोरं जातोय, त्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक पाच मधून तुमच्या नावाची चर्चा होती, काय सांगाल याबद्दल?
हम्म. निश्चितच मला आपल्या माध्यमातून सांग उघडपणे सांगायला मला आवडेल की शिंदे गटाचे जे प्रतिनिधी होते त्यांनी माझ्याकडे प्रस्ताव दिला होता, घेऊन आले होते की तुम्ही ह्या प्रभागाचं नेतृत्व करा, परंतु काही कौटुंबिक कारणामुळे मला काही ते शक्य झालं नाही.
हम्म. अच्छा, ओके,
कारण जेव्हा एखादा आपण पद घेतो किंवा एका त्या ठिकाणी आपण विराजमान होतो, त्या पदाला न्याय देण्यासाठी आपण त्या ठिकाणी ट्वेंटी फोर बाय सेवन तिथं कार्यरत पाहिजेत.
बरोबर,
त्या कौटुंबिक कारणामुळे बाहेर असल्यामुळे मी तो प्रस्ताव स्वीकारला नाही, मी तटस्थ राहिलो.
ओके. आता सध्या तुम्ही राष्ट्रवादीच्या प्रचारामध्ये आम्हाला पाहायला मिळतं, सोमनाथ ठोंबरे जे सिटिंग नगरसेवक आहेत, कशी परिस्थिती आहे तिथे?
हा, बरं. नक्कीच तिथे परिस्थिती चांगली आहे. प्रभाग पाच मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जो प्रचार आहे, शुभारंभ झालेला आहे आणि बघितलं तर ती जनता जनार्दन मोठ्या संख्येने त्या ठिकाणी प्रचाराला येतात आणि जेव्हा आपण घरामध्ये गेलो त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला मिळतो आणि नक्कीच एक आशावाद आहे की त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दिनेशजी ठोंबरे असतील आणि राधिकाताई पवार असतील, हे नक्कीच त्या ठिकाणी विजयी होतील.
बरोबर, ओके.
आणि आपल्या नगराध्यक्षाच्या महिला उमेदवार पुष्पाताई दगडे आहेत, त्याही सुद्धा त्या ठिकाणी बहुमत त्यांना त्या प्रभागामध्ये नक्कीच मिळेल आणि ह्यासाठी मी नक्कीच प्रामाणिकपणे काम करणार आहे.
ओके ओके,
आपला पक्ष, आपली पक्ष संघटना कशी मजबूत होईल या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्या रायगड जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सुधाकर भाऊ यांना मी सांगू इच्छितो की आमच्या प्रभागामध्ये दिनेशजी ठोंबरे आणि राधिकाताई पवार यांचा विजय नक्कीच होणार आहे.
बरोबर. काय अजेंडा घेऊन उतरलात? काय म्हणजे बेसिक प्रभागाचे काही प्रश्न असतील, समस्या असतील?
अजेंडा बरं बघा, मा मानवाच्या मूलभूत जे प्रश्न आहेत, अन्न, वस्त्र, निवारा मूलभूत गरज आहे आणि मूलभूत प्रश्न रस्ता, वीज, पाणी ह्या तीनच आहेत.
बरोबर बरोबर
त्या तुम्ही जर व्यवस्थित त्या ठिकाणी सोडवल्या गेल्या. आज बऱ्याच प्रमाणात कामं झालेली आहेत. माजी नगरसेवक सोमनाथजी ठोंबरे यांनी त्या प्रभागामध्ये काम केलेलं आहे आणि दिनेशजी ठोंबरे सुद्धा आता ह्या ठिकाणी जरी नौके असले परंतु त्यांच्या मातोश्री हे सुद्धा त्या ठिकाणी नगरसेवका म्हणून होत्या.
बरोबर.
पहिलीच जेव्हा नगरपालिकेची जेव्हा स्थापना झाली तेव्हा पहिल्या नगरसेवका म्हणून त्या त्यांच्या मातोश्री होत्या. नक्कीच त्याला त्या अनुभवाचा दिनेशजी ठोंबरे यांना फायदा होणार आहे आणि प्रभागामध्ये चांगल्या पद्धतीने काम होणार आहे.
येस. आता राकेश देशमुख सारखा एक चेहरा त्यांच्यासोबत आहे, एक समाजाशी नाळ जोडलेला चेहरा त्यांच्यासोबत आहे. अशी चर्चा आहे की तुम्हाला देखील राष्ट्रवादीमध्ये तुमचं तिथे नगरपालिकेत कुठेतरी स्थान मिळावं यासाठी तुम्हाला स्वीकृत नगरसेवक पद मिळेल अशी देखील चर्चा त्या आम्हाला ऐकवास मिळते किंवा दबक्या आवाजात ती चर्चा सुरू आहे. काय सांगाल, संधी मिळाली तर संधीचं सोनं करण्यासाठी तुम्ही तयार असाल का?
निश्चितच प्रत्येकाला आशावादी प्रत्येक जण असतो आणि जेव्हा मी राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून मी फॉर्म उमेदवारी अर्ज भरला तेव्हा मी आशावादी होतो, सकारात्मक होतो, परंतु पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेईल तो मला राकेश देशमुख म्हणून मान्य आहे. कारण मी पहिल्यापासून प्रामाणिकता, आपला उद्देश साफ आहे, त्याच्यामुळे त्यांनी जरी दिनेशजी ठोंबरेला उमेदवारी दिली, दिनेशजी ठोंबरे आणि राकेश देशमुख यांच्यामध्ये स्पर्धा फक्त कसली होती, उमेदवारी मिळण्याबाबत.
बरोबर
आता दिनेशजी ठोंबरे यांना स्पर्धा मिळाल्या मी मला वाईट यायचं कारणच नाहीये, वाईटपणा किंवा कटुता निर्माण होण्याचं कारण नाहीये.
बरोबर
कारण जेव्हा पक्षश्रेष्ठी निर्णय दिलेला आहे तो योग्यच आहे, तो मी सकारात्मक दृष्टीने मान्य केलेला आहे आणि निश्चितच आणि नक्कीच मी त्या ठिकाणी जोरदार प्रचार करणार आहे.
एक्सेप्ट केलेलं आहे. ओके. सुनील सुनील तटकरे साहेबांसोबतचा तो एक फोटो असा तुम्ही पोस्ट केला होता, आम्ही बघितला.
हा हा
काय नेमकं बोलणं झालं होतं सुनील तटकरे साहेबांसोबत?
बोलणं सांगायचं झालं तर थांबा तुम्ही थोडं, तुमचा नक्कीच नंतर विचार केला जाईल.
हां, येस येस तुम्ही सकारात्मक आहात तुम्ही.
नक्कीच नक्कीच सकारात्मक आहोत.
येस.
शेवटी बघा, जेव्हा पक्षश्रेष्ठी आपल्याला सांगते तर नक्कीच आपण त्या पद्धतीने काम करूया.
आता तुमच्या प्रभागामधून जे काही चाहते वर्ग असतील किंवा नागरिक असतील जो हा आमची ही मुलाखत ते पाहत असतील, काय आव्हान करा आमच्या चॅनलच्या माध्यमातून त्यांना?
हम्म. हम्म. बघा, राकेश देशमुख सोशल मीडियाच्या माध्यमातून समाजसेवा जी करते आपण सर्वजण बघत असाल, परंतु समाजसेवा करताना तुम्हाला स्थानिक प्रशासन असेल किंवा सरकारी प्रशासन असेल त्यांचंही त्या ठिकाणी योगदान दिलं गेलं पाहिजे. आणि तेव्हाच हे एक बघा, राजकारण हे एक माध्यम आहे, बरोबर नाही? आणि त्याला समाजकारणाची एक सांगड घातली तर आपल्या प्रभागातली जी कामं आहेत, रस्ता, वीज, पाणी, या कामं अत्यंत चांगल्या पद्धतीने सोडवण्यात येतील.
बरोबर.
कारण त्याचं कारण असं आहे की जेव्हा तुम्हाला स्थानिक प्रशासनाचं त्या ठिकाणी योगदान नाही मिळालं तर तुमची कामं होणार नाहीत. त्यामुळेच मी ह्या ठिकाणी आपण राजकारणाची सांगड घालून समाजकारण आपलं आहेच सोबत, म्हणजे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण यांची हां ह्या सांगड घालूनच आपण पुढे यशस्वी वाटचाल करणार आहोत.
राजकारण हे सूत्र तुम्ही पाळलंय.
मी प्रेक्षकांना सांगू इच्छितो की आज राकेश देशमुख यांचा वाढदिवस देखील आहे. त्यांना आपण या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देऊया. एका पॉझिटिव्ह नोटने खरं तर त्यांनी आपल्या कामाला सुरुवात सुरुवात केलेली आहे किंवा ते कार्यरत आहेत आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी आपण त्यांना आपल्या मा- चॅनलच्या माध्यमातून शुभेच्छा देऊयात. आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल धन्यवाद.
नक्कीच Maharashtra news twenty four portal news चॅनलचे त्यांनी मला या ठिकाणी बोलायची संधी दिली आणि मी या ठिकाणी उघडपणे जे माझ्या मनातल्या भावना आहेत, जे भाष्य केलेलं आहे, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.